हे जिवाजी महालेंचा घराणा आहे. देवजी महाले इथं राहायचे.
अरे बापरे!
आणि हे ते ऐतिहासिक बकुळीचं झाड ज्याचा उल्लेख शिवचरित्रामध्ये येतो, त्या बकुळीच्या झाडाच्या मागे इथं हा जिवाजी महालेंचा घरठाणा असा उल्लेख येतो. तर हे ते घरठाण्याच्या भिंती आहेत त्या सगळ्यांनी, ही ती जागा आहे.
अरे बापरे!
आणि तो कान्होजी जेधेंचा वाडा आहे त्याच्यासमोर बरं का. इथं अं, असं म्हटलं जातं की कारीमध्ये आंबवड्यामध्ये गेल्यानंतर तर दोन समाधी आहेत, कान्होजी जेधेंची आणि जिवाजी महालेंची.
जिवा मानाची समाधी.
हां, तर त्यांच्या हा घराजवळचा जो परस्पर एकमेकांना दाखवणारा हा संबंध हा इथं जातो. आणि हे बकुळीचं झाड जे आहे खूप जुनं आहे, ते परत फुटलेलं आहे.
हं.
तर हा घरठाण्याचा उल्लेख त्या पुस्तकात आपल्याला सापडतो. ही ऐतिहासिक जागा आहे.
बरोबर, एकमेकाला लागूनच समाधी आहे ना त्यांची.
हां, तर इथं हे घर सुद्धा त्यांचं इथं राहण्याचं हे होतं, हा घरठाणा आहे असं लोक सांगतात सगळे. इथं कार्यक्रम वगैरे होतात दरवर्षी.
हां.
नऊ ऑक्टोबरला इथं एक कार्यक्रम असतो. प्लस आतमधलं पण आहे. हे बकुळीचं झाड आहे, तर सगळ्यात मोठा उल्लेख आहे, त्याच्यामुळे ह्याचा उलगडा झालेला आहे असं लोक सांगतात सगळे.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. बरोबर. अच्छा, अच्छा.
त्याचे संदर्भ म्हणजे पुस्तकांमध्ये दिलेले आहेत परस्पर.
हां, हां.
बघूया आता नवीन काय माहिती प्रकाशात आली तर अजून बघूया.
हो, नक्की.
पण हे पण तुमच्या पोरांना सांगा, आलात तर तुम्हाला
नाही, तुमच्यामुळं मी अ, दुसऱ्यांदा आलो आहे, खरं हे मला माहिती नव्हतं.
हे बघा इथं लिहिलेलं सुद्धा आहे, पण ते पाहावं लागतं.
हां, हां. बरोबर आहे.
तर ही गार्डनाची जागा आहे, ही पाहावी तुम्ही.
होता जीवा.
म्हणून वाचला शिवा.
वाचला शिवा.
बरोबर.
आणि हे बकुळीचं झाड एक लक्षात ठेवा, बाकी काही नाही. तुम्हाला एक छोटंसं हे दाखवण्याचा प्रयत्न केला जे आम्हाला माहिती आहे.
माहितीच नाही मला. नाही, नाही. बरं झालं तुमच्यामुळं आम्हाला.
काम करायला लागली, फिरायला लागली आणि ह्याचाच मोठा आनंद आहे.
नाही.
स्मारक आणि पुतळा.
जिवा महालांचं हे ॲक्च्युली मला वाडा म्हणलं तर काय आठवतं, जिवा महाला, कान्होजी आणि जिवा महाला, जिवा महाला, जिवा महालांचं. हो हो. आणि इथं सगळ्या बैठका किंवा तिथं होत होत्या, त्यामुळं त्या दोघांच्या पण समाधी ज्या आहेत त्या आपल्या आंबवडे गावामध्ये आहेत. त्या ठिकाणी आपला वाडा होता, तर आता ह्यांच्यामुळे आपल्याला कळालं.
चला.
पण ह्या झाडावरनं हे गावाचं नाव म्हणजे किती वर्षाचं, केव्हापासून झाड आहे? हा होता जेव्हा
शिवाजी.
ते ना ते वी- शिवा काशीतले ते शिवा काशीद म्हणतात.
शिवाजी शिवाजी.
होता हा वाडा होता आणि त्या झाडाच्या समोरच होता असा संदर्भ इतिहासामध्ये आहे आणि त्याच्यावर हे हुडकून काढलेलं आहे. त्यामुळे या यांचे जे समज हा त्यांच्या नावावरच आहे ते.